हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे आंबा पोळी. तर इथं मी हापूस आंबे घेतलेत. तर आता हे हापूस आंबे आहेत ना, हे मी कापून घेते आणि हे आमच्या शेतातले आंबे आहेत हापूस आंबे. तर मी आता कापून घेते आंबे. आणि हे आंबे एकदम पिकले आहेत. तर मी असे ना आंबे कापून घेते आधी. आणि हे हापूस आंबे ना मी नऊ घेतलेले आंबा पोळी बनवायला. तर आता आता मी सगळे आंबे कापून घेतले, असे तुकडे करून घेतले. तर इथे मी पुरणपोळीचे चाळण घेतले, तर या भांड्यावर ठेवते मी. तर याच्यामध्ये आता मी रस काढून घेणार आहे आंब्याचा. तर असं मी दाबून घेते. तर आंब्याची खाप ना मी अशी दाबून घेते, म्हणजे आंब्याचा रस आहे ना तो निघेल पुरणपोळीच्या चाळीतनं. तर झालंय. तर असेच मी आता ना हे सगळा रस मी आंब्याचा काढून घेते. तर असं हाताने ना असं दाबलं ना का लगेच असा रस निघतो. तर हे बघा खाली निघलंय. तर असंच मी आता रस सगळा काढून घेते आंब्याचा. तर आता मी सगळ्या आंब्याचा गर काढून घेतलाय. तर चाळणीचं पण काढून घेते मी लागलेलं.
तर आता मी मिक्स करून घेते गर. एवढा असं निघलाय आंब्याचा गर. तर इथे मी ना दोन प्लेट घेतले. तर आधी ना मी प्लेटाला तेल लावून घेते थोडं थोडं, सगळ्या प्लेटाला लावते, म्हणजे आंबा पोळी सुकेल ना तेव्हा एकदम म्हणजे चांगली निघेल, चिपकणार नाही प्लेटाला, म्हणून असं सगळ्याकडे चांगलं लावून घेते तेल. तर आता मी तेल लावून घेतले प्लेटाला दोन्ही. तर आता मी हा ना आंब्याचा गर घालून घेते मी प्लेटात. तर आता मी सगळा गर घालून घेते प्लेटामध्ये. तर आता मी पसरवून घेते आंब्याचा रस. तर दुसऱ्या पण प्लेटातला रस मी पसरवून घेते. तो झालाय आता पसरवून. तर आता ना दोन्ही प्लेटामध्ये गर काढून घेतलाय आंब्याचा, आंबा पोळी बनवायला. तर आता आपण जाऊया उन्हामध्ये सुकवायला. तर मी आता इकडे ना उन्हामध्ये ठेवते आंबा पोळी सुकवायला. तर हे ना एक दोन दिवसांनी सुकली ना का मी तुम्हाला दाखवते आंबा पोळी कशी झाली ती. तर आंबा पोळ्यांना मी सुकवून घेतल्या तीन चार दिवस उन्हामध्ये. तर आता मी काढून बघते आंबा पोळी. तर हे बघा आंबा पोळी किती मस्त निघले आणि खूप मस्त पण दिसते, एकदम चॉकलेटी कलर असा. तर आता झाले काढून, ठेवून घेते. इथं अजून एक केलेली आहे, ती पण काढते मी.
तर दोन्ही पण आंबा पोळ्या खूप मस्त निघल्यात आणि या आंबा पोळ्याने उन्हामध्ये खूप म्हणजे दोन तीन दिवस चांगल्या सुकवून घेतल्या ना का मस्त व्यवस्थित निघतात आणि खूप मस्त अशी आंबा पोळी झाले. तर मी ठेवून घेते. तर ना आंबा पोळी खूप मस्त झाले आणि कलर पण आंबा पोळीला खूप मस्त आलाय, कारण की हापूस आंबे घेतलेले होते ना. आता हापूस आंबे हे ऑरेंज कलरचे असतात म्हणून आंबा पोळी पण खूप मस्त अशी झाले ऑरेंज कलरची. तर तुम्हाला हा व्हिडिओ आंबा पोळीचा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.